हो नॅशनल हायवे मंडळी. देखील या पुरा रिस्क लिटा केलं आम्ही. खतरो के खिलाडी. तर एकरला 15,000 रुपया व माणसाला आमना वात तर 15,000 आणि जर तुम्हाला माणसावात 5,000 मध्ये लागवड होऊ शकत. बस चालेल मग तुम्ही बॅक साईडला देखा माणसाला राहणार कोणत्या पद्धतीने कांदा लायलत मकी उतरेलत काय कारण वा नक्की सांगा तुम्ही. तर गरमागरम येलत पाववडा आपला. तर मंडळी एवढी बार सर्व्हिस भेटणे ना, आपण रसा मागेल तर रसा दिले, मिरच्या मागल्या मिरच्या दिले, मस्त लागणार का चव. तर आपला दादूला वानवाळा भेटी जायला काय काय दिलं, भेंडी आणि मिरची दिलं आजीनी.
भेंडी मिरची,
जेवढा माणूस जास्त बोलला ना तेवढा जास्त वानवाळा भेटत जा आपण. घर नसे झालं वाट पुरा लटक ना ते कोथमीर उपटायला. हॅलो गाईज नमस्कार, स्वागत आहे तुमचं अजून एक नवीन व्हिडिओ मग. तर आज आपण येलो होतो कांदा लागवड करायला आणि व्हिडिओला आता आपण सुरुवात करेल. तर आज आपण जायला ना एक ठिकाणी पैसा काढासाठी. तर आपली बाईक तठला येलं आणि आपला दादूस बी तयारी होई राही ना. तर आज आपण 3 जण जाणार आज. आणि गावामध्ये आता सध्या कांदा लागवड जोरात चालू राही, तर एकदम सामसूम गल्ली. तर चालेल मग भेटू आपण. आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन वास आणि आतापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करेल नसाल प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा. आणि आपला दाजीला गेलं आणि दादूस बी तंग तोंड बांधी राही ना. आणि आता आपण निघणार आपली आपण जाय राही ना धरणवरी, आपण निघेल होतं. आणि वातावरण एवढा खराब होई जायला ना, जबरदस्त खराब होई जायला, पूर्ण समुद्रच दिशी राही ना आपला हरणबारी डॅम. आणि आपण टॉपना रस्ता जाय राही ना. हो नॅशनल हायवे मंडळी देखील या पुरा रिस्क लिटा केलं आम्ही. काल रस्तावर पण आम्हाला शॉर्टकट जास्त आवडत. तर हो नॅशनल फर्स्ट खतरो के खिलाडी भैया, आमना दाजी बेकार खतरो के खिलाडी ना. सांगले जरा घरी बस आला तर हे की नाही खतरो के खिलाडी. आणि तुम्ही रस्ता देखा कशी ना रस्ता, आपण रस्ता तरी कशी, कारण की हो जो दरांनी खाल्ला रस्ता ना गाईज एवढा खटपंचन बादुडे आहे ना, पुरा खडखड खडखड कर डायरेक्ट रणबारी पाच पुरा आठ वाढले. तरी अंगली लोक साला अजून खबर नाही की आपली हालत काय होई राहिनी. तर आपला आमदार साहेबला किंवा खासदार साहेबला सांगू आणि रस्ता लवकर रिपेअर करू. अशा एक खादला गरज नाही, रस्ता का वापरता पण एक खादला गरज नाही. अहो हरणबारी डॅमवरला पूल ओव्हरफ्लो ना पाणी या ठिकाणी ग. आणि 2025 लागी घ्या तरी तो रस्ता ना 12 तर 12 वाजेल या देखील अशा रस्तावर नाही का हालत का सुधवर जागा वया मंडळी.
25 लाख तरी तो रस्ता
या अशी आलं तर रस्ताशी खडा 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 ओळखवास तुम्ही एवढ्या एरियामा आमना वायर म्हणतो आणि तेच नाट जागल सबस्टेशन व आम्हाला भेटणार. तर पण येईल होतं ती म्हणजे पेट्रोल पंपवर आपल्याला पेट्रोल टाकायला होता गाडीमा, कारण का आपल्याला जवळपास जाय खडा ते नामपूरकडे जाणार होता आणि आपला दादूस घ्या ऑनलाईन पे करायला. तर आपण एक जागा थांबेल होतं आणि आपल्याला ना कांदा लावून मशीन दिसेल तर ती देखायला आपण जाई राही ना, कारण कोणती पद्धतीने लागवड हो आणि पातळ लागवड हो की जाड लागवड हो, कारण आम्ही काय देखेल नाही, रील समज देखेल. तर आता प्रत्यक्षात आपण जाई राही ना देखायला kanda lagwad machine कर राहणार ना. तर दाजी सांगा की देखायला जावा ना जबा गाडी आपण तटलाई दिलं आणि आपण जाई राही ना. तर अंगाई तंगाई चढी सुडीशने आपण जाई राही ना मस्तपैकी कांदा लागवड देखायला. तर देख मंडळी अशी लागवड करेल एक नंबर लाईन मला आयला देखील आणि मशीन तो तट मजदूर किती लागता तुम्ही देखू शकता बाग बाग. तर अशी अरेंजमेंट मस्त आरामशीर बशीन लावाना. तर एक एक दोन दोन टाकत राहणार पाच माणसावर.
वाईट लागेल
हा
बोलला ना का?
तर केबलमुळे या बाकीना कांदा ना मंडळी या देखील या केबलमुळे पडी जाता.
त्या कांदा बिवर आले का? नाही, कांदा आलेले ते.
तर मंडळी मस्तपैकी मशीन लावाना, मस्त आरामशीर बसाना आणि एक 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 आपण यम टाकाना आणि पैकी आरामशीर लागवड बी हो, जास्त काही माणसाला लागत नाही.
रेट बी सांगते, रेट सांगते
हा हा आणि 15,000 रुपये एकर, एक एकरला 15,000 रुपये देता लागवड करायला मशीन.
पर एकर. मात्र तुम्हाला 5,000 रुपये दिवस.
आणि माणसाचं तुम नाव आहात 5,000 रुपये ना. हा, आणि माणसाचं तेच नाच पाहिजे हो, तुम्ही जर फक्त लागवड करणार आहे 15,000 रुपये एकर. तर नक्की कॉन्टॅक्ट साधा आणि मस्तपैकी लागवड व्हायचा. तुम्ही देखू शकता जमीन भुसभुशीत पाहिजे फक्त.
तुला सांगतो.
25 ना 25 12 16 द्या 12.
तर गाईज या सोशल लिंकवर तुम्ही देखा आणि कॉन्टॅक्ट बी साधू शकतास व्हॉट्सअपवर. एक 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 टाकत राहा ना. आज आपण येलो होतो कांदा लागवड करायला आणि तुम्हाला बी जर कांदा लागवड करा ना हो कॉन्टॅक्ट साधा. तर एकरला 15,000 रुपये हो माणसा आमना होत तर 15,000 आणि जर तुम्हाला माणसा होत 5,000 मध्ये लागवड होऊ शकत. तर चालेल मग तुम्ही बॅक साईडला देखा माणसाला राहणार कोणत्या पद्धतीने ते गाडी राहणार घ्या आणि व्यवस्थित हे कर घ्या मग. आता येईल. तर चालेल मंडळी, आता आपण अठे जाहीर आहे ना देखाय घ्या मस्तपैकी आपण स्वतः हाकलना. जर तुम्हाला खरोखर लागवड करा नाही तर व्यवस्थित कोरडा वावर आहे ना ते एकदम व्यवस्थित लागवड होई जा. कारण या देखा मस्त एकदम लाईन मज येतात आणि व्यवस्थित माप मज येतात. कोरडा वावरला एकदम भारी लागवड व्हायचा. तर नक्की कॉन्टॅक्ट साध जा. 1 एकरला 15,000 रुपये लेतात त्या तेच ना माणसावात आणि आपला माणसा राहणार ना तर 5,000 मध्ये त्या लागवड करी देते.
हे द्राक्ष आहेत ना रे? त्या चालेल सांगा.
तर चालेल मग जास्त मजूरशी काही वन वन नाही, टेन्शन नाही, गपकर लागवड व्हायचा, कमी मजूर मग लागवड व्हायचा. बरोबर नाही परवडेल तशा नाही तशा आपावर राहा. आम्ही ना पुरा पांद्या पुंद्या सामोर फिरी राहणार आज आणि आपल्याला केळीना बाग जंगतंग केळीना बाग दिसतील देखील या साईडला जबरदस्त म्हणजे आपण आजकडे साईडला येलो होतो. तर आता आम्ही जाई राहणार अठसपात रस्ता होता आणि अठे आपल्याला जावानं काका साप काकाशी कांदा लाई राहणार ते साप आपल्याला काम त्यामुळे मग दाजीना सासराचं काका आम्ही जाई राहणार. आणि मंडळी या साईडला ना कांदा लायला ते सामा मकी जास्त उतरता, काय कारण हवा तुम्ही बरं कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुम्हाला मध्ये खाड देऊ या देखा या मकी किती उतरेलत देखा कांदा लायलत नाही मकी उतरेलत, काय कारण हवा नक्की सांगा तुम्ही. तर आपला काम होय जायलं आणि आता आपण चालणार गाडी आणि गाडी उप घेऊ ना आता आपण डायरेक्ट किक मारीन डायरेक्ट आपल्याला जावा ना. का दाजी तो दाजी केवढा अशी राह ना देख ना देखा ना अजून कांदा लागवड होईल नाही मंडळी. आणि आपण सांगजो की नाही आईनं तर येत्या कांदा लावाय घ्यात बुवा, पण आपला लावून तर चांगला लावाय ना तर बारी डॅमना जो मोसम कोराना परिसर आहे तंग मग अजून जास्त होईल नाही. आपला दाजी देखी राह ना ती म्हणजे हिर देखी राह ना आणि हिर म्हणा झाड वादेलं अंगल्या हिरी ना देखा बेकार खोली हिरी तंगल्या देखा आपली गाडी आठव लिहिली सांगा अजिबात नाही. मला गाडी दाखल, मला गाडी दाखलता येत नाही. दादू सगळे उपटाय ना तर उपटाय ना ले अरे दवाखाना भरपूर आहेत रस्ता तरी.
नाही ना, बाग बाग आपली साईड चालेल उतर.
दे ना बाग बाग चाल दे ना, काय ना आपला आपला काय. तर गाईज आपला आपला भाऊ गाडी हाकलणार आहे. अब देख आता बस ना आणि उगार अरे मला पैसे देऊ दे रा. तर चालेल चालते एकदम बाग बाग चालते.
आपल्या साईड सोडा नाही.
आपली काय सोडा नाही.
काय
तर काय नाही टेन्शन नाही लिहा ना. गिअर हाकलं तो पण जास्त राहत नाही गाडी ते पण ना त्यामुळे. आणि मंडळी आपला दादू ड्राईव्ह गाडी हाकली राही ना, म्हणजे हाकले तो हे की नाही. काही शिकशील रा हा ऐन टाइमला. तर आपण येलो जाऊ दाजीला फवारा काय तर लेणार होतात. तर आपला औषध लिवाय जायला आता निघणार मस्तपैकी औषधाच्या दुकानामध्ये. तर आपण इला गेलो मुल्हेर मग आणि आपल्याला काहीतरी खावा नव्हता त्यामुळे तर गरमागरम येलच पावडा आपला. तर मंडळी एवढी बार सर्व्हिस भेटणार ना. आपण रसा मागेल तर रसा दिदेल, मिरच्या मागल्यात मिरच्या दिले. मस्त लागणार का चव? मस्त ना? तर एकदम मस्त होतात. आपला मस्त फोटो पाहाय जायला. आणि आता आपण निघणार मुल्हेर मग आपल्या बाईकला यायला होत्यात या ठिकाणी 176 आणि हो मुल्हेर ना लुक. आणि आपण आता पायी पायी जाणार होतं कारण की जैतापूर त्यातला पूल ना अहो पुरा बाहेर उसाली दा, पण ह्याची परिस्थिती ना हय लवकर बंद करायला पाहिजे कारण की एवढा हालत ना या देखा गाड्यावाला संत्याने. तर हय जी परिस्थिती ना ती लवकरात लवकर बंद व्हायला पाहिजे. आणि या जोडी रीत अटा दोन्ही त्या जोडी रीत जो पाणी ना तो बराच निघ, तो लीक ना तो लीक काढायला पाहिजे. तर हो देखील किती पाणी वायर आहे ना अठ. हो हय लीक तेशी ना लवकरात लवकर हय करणार तर रस्ताना टाळावं, नाही तर मग काही टाळाच नाही. वशावं या ज्या पॅट केलं पाणी ना ह्या जोडी रीत इसने सेंटरमध्ये एक लीक वैर आहे ना, तर हो लीक लवकर काढायला पाहिजे आणि रस्ता रिपेअर करायला पाहिजे. एवढीच माझी विनंती ईश्वरचरणी, हे की नाही. तर चालेल मग आता आपण गाडीमध्ये आपल्याला कांदा रोप देखाल जावा ना जैतापूरला. तर आपला दादूला वानोळा भेटी जायला काय काय दिलं?
भेंडी मिरची.
भेंडी आणि मिरची दिलं आजीनी. तर अशा होते ना मग फिरत राहा ना कशाला, जेवढा माणूस जास्त बोलला ना तेवढा जास्त वानोळा भेटत जा आपल्याला. अशी गोष्ट आहे. वाम ना बरा फुली ना गाठाई चाल ना मध्ये मध्ये वाट ना, तर मध्ये मध्ये वाट ना म्हण. एक खलफुट एकलाच काय राही ना तो. आणि आपला दाजी गाडी लिहू ना खाल्ला होती ना. रोप तर एक नंबर रोप देख देखा तुम्ही घर नसे झालं वाट पुरा लटक ना त्या कोथमर रोपटाला.
ताजा पाणी भरीत नाही.
त्याच्या पहिला याची आता प्लॉट लिहिलं
कितना अच्छा है धनिया है.
वापीला किंमत कळन धनियानी.
भाऊ वाय वाय ना 30 रुपया होता है.
एवढा तुला किती जाता ना? <laughs> एवढा 30 रुपयानं आणि आता 50 एक रुपयानं उपटी लिहिल. बस रे तुम्ही आहे ना, दोनच माणसाच ना तुम्ही. रोप देखा नेम ताजा
किती मस्त धनिया देख. पैसे तर नाही होता उद्या बरा
एक नंबर धनिया.
पैसे कडून
तर चालेल, रोप बीप देखाय घ्या धनिया बी आपण उपटी पुरा आज फिरी राहणार. तर वट आपल्याला वाटणं भेटणं आणि एक शेंग आपण तोडीली ती आज हटणे तर काय डावलताच फिराय ना.
वावरं फिरूच मारायला
अच्छा राबो, प्रत्येक वावरात फिरणं ना याच्या खावाला भेटी जा असं डासलताच फिराना. तर आम्ही लागेल होतं घर आणि देवेंद्र जाणते ना बासला देखील पुरा दहीन करायला लागेल होता. हो हो देखा
आणि पडा लागत रे. हा कुठे लागतो
अशी पुरा दहीन करत होता ज्वार.
काय करणार?